नमस्कार मंडळी, मी रेणुका. आज आपण जाणून घेणार आहोत एक सुंदर आणि पवित्र परंपरा असणारी चंपाषष्ठी. तर मित्रांनो, चंपाषष्ठी हा सण आज आमच्या घरात सुद्धा साजरा केला जातो. तर तो सण कसा साजरा केला जातो या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, चंपाषष्ठी हे महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन आणि श्रद्धेने साजरे केले जाणारे एक पारंपरिक सण आहे. या दिवशी भगवान khandoba यांनी राक्षस मल्ल व मणी यांचा संहार करून धर्माचे रक्षण केले अशी कथा सांगितली जाते. तर मंडळी, आपल्याकडे अशी तळी भरायची परंपरा आहे, पाहू शकता तुम्ही. तर चंपाषष्ठी ही मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान खंडोबाचे मल्हार मल्हारी मार्तंड म्हणून ओळखले जातात अशी विशेष पूजन केले जाते. चंपा हा शब्द पवित्र फुलाचे प्रतीक मानले जाते. चंपा फुलांच्या सुगंधासारखेच श्रद्धा आजच्या दिवशी अधिक प्रखरतेने जाणवते. तर मंडळी, आजच्या दिवशी या प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो खंडोबाला. हा नैवेद्य आहे पुरणपोळी, बाजरीचं रोडगे, वांग्याची भरीत, छान कांद्याची पात टाकून आणि आमटी भात. हा नैवेद्य खंडोबाला आज अर्पण केला जातो. तर मंडळी, पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की या दिवशी भगवान खंडोबाने देवासारखे तेज धारण करून मल्ल व मणी या दैत्याचा वध केला. याच विजयाच्या स्मरणार्थ चंपाषष्ठी साजरा केली जाते. तर मंडळी, आज आमच्याकडे हे छोटेसे पाहुणे आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, तळी भरायच्या निमित्ताने आज ते आपल्याकडे आलेले आहेत. जय मल्हार, सदानंदाचा जय मल्हार, जय मल्हार, सदानंदाचा एक गोट. तर मंडळी, ही झाली आता आपली तळी उचलून. तर मंडळी, चंपाषष्ठी, खंडोबाची चंपाषष्ठी म्हणजे केवळ पूजा नाही, आपल्या संस्कृतीची, परंपरेची आणि श्रद्धेची एक अनमोल परंपरा आहे. तर पाहू शकता तुम्ही कसे पाहुणे छोटे छोटे आमच्या घरी आलेले आहेत.
मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? तर असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.